नमस्कार मंडळी, संडे स्पेशल काहीतरी चमचमीत नाश्त्याचा बेत बनवा असं घरातल्यांची फरमाईश होती. त्यामुळे मी अगदी सकाळच्या नाश्त्याकरिता चमचमीत अशी पावभाजी बनवलेली होती. पावभाजी खाल्ली आणि संपून सुद्धा गेली, पण त्यापैकी जे काही लादी पाव आणले होते ते घरामध्ये शिल्लक राहिलेले होतं. मग म्हटलं चला अगदी दुपारच्या छोट्या भुकेसाठी तुम्हा सर्वांच्या सोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू, ते म्हणजे चीज गार्लिक ब्रेड. नॉर्मली ही रेसिपी ब्रेडपासून बनवतात, पण आज आपण अगदी लादी पावापासून चीज गार्लिक ब्रेड कसा बनवायचा ते पाहूयात. याकरिता मी अख्खे दोन गड्डे लसणाचे घेतलेले होते, ते सोलून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत हे लसूण मी अगदी तळून घेतलेला आहे. त्यानंतर तळलेला लसूण एका भांड्यामध्ये मी काढून घेतला आणि पूर्णपणे चमच्याच्या मदतीने स्मॅश करून घेतलेला, पूर्णपणे कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा पिझ्झा मिक्स हर्ब घातलेला आहे. तसेच यामध्ये दोन मोठे चमचे बटर घेतलेला आहे, एक चमचा रेड चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा वापरलेली आहे. हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्ण चमच्याने हे सर्व अगदी बटरमध्ये सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. बटर हे नॉर्मल टेम्परेचरचंच वापरायचं आहे, ज्यामुळे आपल्याला मिक्स करताना जास्त वेळ लागत नाही. मी जे बटर वापरलेले ते थोडंसं घटसर अशा फ्रीजमधलंच वापरलेलं होतं, त्यामुळे मला थोडा वेळ लागला. त्यामुळे नॉर्मल टेम्परेचरचंच बटर या ठिकाणी तुम्ही वापरा. त्यानंतर लादी पाव घेतलेला आहे आणि मधोमध चाकूच्या मदतीने कट करून घेतलेला आहे आणि खालच्या बेसवरती मध्यभागी अगदी हा गार्लिक मसाला व्यवस्थितपणे पूर्ण पावाला मी पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी मोझरेला चीज वापरलेला आहे, मोझरेला चीज घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी भरपूर साऱ्या प्रमाणात मोझरेला चीज वापरू शकता. नंतर लादी पावाचा वरचा भाग पूर्णपणे आपल्याला लावून घ्यायचा आहे, व्हिडिओमध्ये जसं दाखवलं त्याप्रमाणे. आणि त्यानंतर त्याच्यावरती सुद्धा अगदी आपल्याला हा गार्लिक मसाला पूर्ण पावाला पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पाव डायरेक्ट आपण जर पॅनमध्ये जर ठेवला तर तो करपू शकतो, याकरिता मी अगदी प्लेटमध्ये हा गार्लिक ब्रेड घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी या ठिकाणी गॅसवरती अगदी मध्यम गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक स्टँड सुद्धा ठेवलेला आहे. चांगल्या प्रकारे हे पॅन मी अगदी गरम करून घेतलेला आहे कवर लावून आणि त्यानंतर ना त्यामध्ये मी ही गार्लिक ब्रेडची प्लेट ठेवलेली आहे. पाच मिनिटाकरिता झाकण लावून ही गार्लिक ब्रेडची प्लेट मी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता की पाच मिनिटानंतर चीज पूर्णपणे वितळलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की अगदी हा चीज गार्लिक ब्रेड खाण्यासाठी तयार झालेला आहे. पूर्णपणे चीज असे वितळलेला आहे आणि पूर्णपणे चीजी अशा स्वरूपाचा हा गार्लिक ब्रेड बनवून तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.